गुड मॉर्निंग आणि आमची नवीन दिवसाची सुरुवात झाली आहे आणि आम्ही चाललोय आज केरळमधलं जे पद्मनाभ स्वामींचं मंदिर आहे तिथे. आणि आज पूर्ण साऊथ इंडियन लुक केलाय. तर आमची गाडी जिथे पार्क आहे तिथून आम्ही मंदिरापर्यंत चालत चाललोय. आणि आम्ही या दोघांनी लुंगी घातली आणि रिद्धू का रडतोय, त्याला घसरगुंडी होती इथे, त्याला ती दिसली तर त्याला तिथे जायचं होतं, त्यामुळे तो नुसता रडतोय.
हे बघ बाबा कशाले, बाबांनी शर्ट नाही घातले ना.
सकाळचे 7 वाजलेत आणि गाडीमधून निघताना चहाच पिला नव्हता, घाईघाईत निघालो खूप दर्शनासाठी, त्यामुळे आता इथे जरा चहा वगैरे पितो. सकाळचे 7 वाजलेले आहेत. तर ही आहे मंदिराची एंट्री आणि हा एक गेट आहे, असे टोटल 4 गेट आहेत. आमची गाडी जिथे पार्क होती त्यापासून हा गेट जरा जवळ होता आणि सर्वजण जो मेन गेटची जी एंट्री आहे ना तिथे सर्व फोटोज वगैरे काढतात, आपल्याला जे व्हिडिओमध्ये दिसतं. आणि बाकी ह्या मंदिर तर सर्वात फेमस झालं होतं, सगळ्यात जगप्रसिद्ध झालं होतं हे मंदिर 2011च्या न्यूजमध्ये, जे की ह्या मंदिरामध्ये असं भरमसाठ लाखो करोडो रुपयांचं सोनं सापडलं होतं. त्यामुळे ह्या मंदिराची खासियत तर आहेच, ही जगातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे. आणि तर आम्ही आता चाललो आहे त्या मंदिरात बघायला. हे बघा, आता आपण आलो तिथून लेफ्ट टर्न घेतला हा आणि आम्ही चाललोय आता मेन एंट्रीकडे, जिथे मेन गेट आहे. आता आपण जिथून आलो तिथून पण एंट्री मिळते मध्ये जायला, पण तिथेच मोबाईल जमा करावे लागतं, मगच मंदिरात जाता येतं. पण आम्ही विचार केला की मेन गेटला जाऊ, कारण फोटोज वगैरे काढायचे होते म्हणून. तर ही आहे मेन गेटची एंट्री आणि इथून हे मंदिर असं दिसतं समोरून, जो मेन त्याचं मेन जे पुढचं द्वार आहे त्याचं. आणि त्याच्या पुढे हा असं मोठं जागा आहे, साईडला दुकानं आहेत लहान मुलांची कपडे, खेळणी, पुन्हा हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहेत, वॉशरूम, सर्व गोष्टी आहेत. आणि त्या जागेच्या साईडला हे बघा इथे प्रसाद वगैरे देतात. त्यानंतर आपल्याला मोबाईल वगैरे जमा करायचे ते काउंटर पण इथेच आहेत. आणि हे रिद्धू आगाऊपणा करताना इकडे तिकडे पळत असतो नुसता. आणि वाजले 7:45, सध्या मंदिर बंद आहे, 8:30ला ओपन होणार आहे. सो आता वेट करतोय ओपन होण्याचा. आणि पाऊस फार जोरात सुरू झाला होता, आम्ही सगळे भिजलो होतो अक्षरशः. आणि हे बघा, हे साईडला छोटंसं इथून बघता येईल तुम्हाला, मध्ये कुंड आहे खूप मोठं, पण जायची काही परमिशन नव्हती.
तर सध्या पाऊस सुरू आहे आणि आमचं दर्शन झालंय. मध्ये मोबाईल वगैरे कसलंही अलाउड नव्हतं, सो आम्ही बाहेर आलोय आता. आणि टोटल इथे 4 गेट आहेत. तर मेन गेट पुढे आहे. आम्ही नॉर्मल एक कोणता हा उत्तर नाही ईस्ट गेट होता, तर तिथे आलो होतो. आणि मध्ये जी मूर्ती आहे ना ती झोपलेल्या अवस्थेत आहे, म्हणूनच याला पद्मनाभ म्हणजे जी झोपलेली अवस्था असते त्याला ते बोलतात, म्हणून हे मंदिराला पद्मनाभ मंदिर असे म्हणतात. आणि ते हे जगातील सर्वात श्रीमंत मंदिर आहे, कारण भरपूर इथे सोनं वगैरे आणि मध्ये जे मंदिराच्या मध्ये पण जे मंडप केलेला आहे तो पण पूर्ण सोन्याचा आहे. आणि अजून एक इथे टायमिंग सांगते मी तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला खूप हेल्प होईल पुढे येण्यास, कारण इथले टायमिंग खूप लिमिटेड आहेत. पहाटे 3 वाजता मंदिर सुरू होतं आणि ते असतं सकाळी 10 पर्यंत, आणि नंतर दुपारभर पुन्हा मंदिर बंद असतं आणि पुन्हा ते सुरू होतं, ओपन होतं एक संध्याकाळी 5 वाजता, आणि 5 नंतर मग ते असतं 7:30 पर्यंत. तर टाइम खूप लिमिटेड आहे आणि त्याच्यामध्ये पण ते फक्त अर्धा अर्धा तासासाठी ओपन होतं मंदिर. तर तुम्ही काय करा, समजा तुम्हाला यायचं असेल तर आल्या आल्या पटकन दर्शन घ्यायची तयारी करा, लाईनमध्ये लागा. लाईनमध्ये लागण्यासाठी पण 4 गेट आहे, त्यातला जो एक गेट आहे तो ओपन असतो एकाच टायमाला, दुसरे गेट बंद असतात. पटकन त्या गेटमध्ये लाईनमध्ये उभं राहायचं आणि मग ते दर्शन वगैरे घ्यायचं. कारण आणि तिथे विचारायचं की आता सध्या कोणता गेट ओपन आहे, पोलीस सिक्युरिटी असतं ते सांगतात आपल्याला, मग तिथे जायचं, अशा प्रकारे दर्शन वगैरे घ्यायचं. पुन्हा बाहेर आल्यावर मंदिराच्या साईडला कुंड आहे, त्या कुंडात वगैरे जायची परमिशन बिलकुल नाही आहे. बस बाकी झालं आमचं दर्शन आणि आता आम्ही चाललोय परत चालत चालत आमच्या गाडी जिथे पार्क आहे तिथे. पण सध्या पूर्ण ओलं झालोय आम्ही, कारण खूप पाऊस चालू आहे आणि त्यात गरम होतोय फारच. तर जरा पाऊस पडला, थंड वारा सुटलाय, थोडी थंडी वाजते. आणि आता चाललोय आम्ही शिव टेम्पल, जिथून आम्ही पुढे आलो, 20 किलोमीटर पुढे आलो होतो आणि आता चाललोय त्या मंदिरात. मूर्ती खूप छान आहे, आम्ही ते बघून रिव्ह्यूज बघूनच इथे आलोय, ऑन the way होतं. तर आलोय आम्ही चालत चालत, गाडी तिकडे पार्क होती. इकडे ज्यांच्याकडे कार आहे ते डायरेक्ट मूर्तीच्या समोरच गाडी पार्क करू शकतात. फक्त ज्या हेवी व्हेकल आहेत त्यांना जरा लांब पार्क करावं लागतं. हे बघा, हा पुढे समुद्र आहे. बाहेर ही अशी दुकाने आहेत, पूजेचं सामान, तेल, बऱ्याच गोष्टी आहेत विकायला. तर असं चालत आलोय. हे इकडे बीच पण आहे.
चावेल बरं का तुला. तर ही आहे एंट्री. ही मूर्ती बघा किती सुंदर आहे. ही मूर्ती आहे आणि हे
तिथेच एक मेडिटेशन एरिया आहे. तर आता तिथे 100 रुपये तिकीट आहे.
चला चला, सिमेंट आहे का काय?
आम्ही आलोय मध्ये आणि मध्ये फोटो काढायला मना आहे, त्यामुळे मी दाखवू नाही शकत.
मी व्हिडिओ बनवते. मग ते अलाउड नाही.
पण तरीही आम्ही मध्ये आणि असं बनवलेलं आहे भुयारासारखं आणि खूप AC वगैरे लावलं आहे, खूप थंड वाटतं मध्ये गेल्यास. आणि एवढ्या सुंदर, इतक्या सुंदर आणि एकदम डिटेलिंग होती मूर्तींमध्ये, इतकं छान काम केलेलं होतं. आणि हे ते मूर्तिकार जे आम्ही त्यांच्यासोबत फोटो काढले. तरी मी मूर्त्यांचे फोटो काढण्याचा प्रयत्न केला आहे. भरपूर मूर्त्या आहेत, पण मी फक्त इथे 3-4 तुम्हाला दाखवते, कारण एवढं परमिशन नव्हती फोटो काढण्यास. खूप सुंदर मूर्त्या आहेत पण.
तर असे छान छान ब्लॉग्स बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.